जय भीम मित्रांनो, 14 ऑक्टोबर 1956 रोजी अर्थात विजयादशमीच्या दिवशी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्ध धम्माचा स्वीकार केला होता. आणि बुद्ध धम्म स्वीकारल्यानंतर भाषणामध्ये बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात की आता माझ्यानंतर माझ्या समाजातील सर्व बौद्ध लोक जे बौद्ध झालेले माझे अनुयायी आहेत ते आता या भारतभूमीला प्रबुद्ध भारत बनवतील आणि या भारतभूमीला पुन्हा एकदा बुद्धमय भारत बनवण्यासाठी तन मन धन लावून ताकदीने काम करतील. व हे न करता माझे लोक जर घरामध्ये खंडोबा व इतर देवी देवता ठेवू लागले आणि मग फक्त नावाचे नामधारी बौद्ध झाले तर मग उद्या चलून लोक असं म्हणतील की महारांनी बुद्ध धर्म बाटवला, ही अशी वलग्ना, ही अशी अलिगेशन बौद्धांवरती अर्थात महारांवरती लागतील असं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. त्याच वाक्यासारखे आताचे बौद्ध वागत आहेत. बुद्ध धर्म स्वीकारल्यानंतरही आपल्यामधल्या हिंदू धर्माच्या चालीरीती असन, देवा धर्माला मानणं असन, कुठल्या तरी दर्ग्याला जाणं असन, कुठल्या तरी चर्चला जाणं असन, हे आपण सोडलेलं नाही. ह्या सर्व गोष्टी आपण सोडल्या पाहिजे. आणि जेव्हा आपण बुद्धाची उपासना करत असताना म्हणता की नत्थी मे सरणंग आयंग बुद्धो मे सरणंग वरंग, मी बुद्धा धम्मा आणि संघाव्यतिरिक्त इतर कुणाला शरण जाणार नाही, तेच आपण मानलं पाहिजे आणि त्याला आत्मसात केलं पाहिजे आणि बुद्ध धम्माव्यतिरिक्त कोणाला शरण न गेलं पाहिजे. जय भीम, नमो बुद्धाय. आणि अशोक विजयादशमीच्या व धम्मचक्र अनुवर्तन दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.